हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा वार शनिवार आणि आशा करते तुम्ही सगळेजण छान मस्त मजेत असाल. तर आता इकडं चहा ठेवलेला आहे मी आणि सकाळचा चहा वगैरे झाला आहे आमचा. मस्त फिरून आलो आज लवकर उठून आणि दुसरा शनिवार असल्यामुळे यांना पण सुट्टी आहे आणि मुलांना पण सुट्टी आहे. केशवचं पण छानपैकी आंघोळ वगैरे, केस डोकं धुवून दिलं आणि त्याला ट्युशनला सोडून आली चालूच. आणि आता वाजले आहेत सकाळचे दहा. तर आता दुसरा चहा ठेवला पप्पांचा त्यांचा आणि त्याच्यानंतर आता लागते स्वयंपाकासाठी. तर चला मग आजच्या video शेवटपर्यंत बघत राहा, ठीक आहे. चला तर पहा आता हे तुरीचे दाणे आहेत, बाकीचे तर आपण मस्तपैकी गरम करून परतून वगैरे खाल्ले, पण आता हे ना यांचेवाले मस्त तुरीच्या दाण्यांचं सोल जे म्हणतात विदर्भ स्पेशल, माझ्या लहान नणंदबाई पण बनवतात, त्या एकदा आल्या होत्या तेव्हा त्यांनी केलं होतं. तर आता मी ते करून बघते. तुम्ही जे कोणी विदर्भाचे असाल त्यांनी पण मला सांगा की बरोबर केली की नाही असं. तर चला आता आधी हे दाणे जे आहेत ना ते परतून घेते गॅसवर, बाकी राहू देते ना, कारण एवढे जास्त होऊन जातील ना ते, का घट्टच चांगली लागेल जास्त.
नाही, जास्त होऊन जातील, जास्त होऊन जातील पीठ बस.
हां ठीक आहे, चला याचं आणखीन दुसरी मसाल्याची रेसिपी करून टाकेल. तर आता हे जे तुरीचे दाणे आहेत ना यांना मी छानपैकी भाजून घेते, थोडंसं तेल टाकून घेते त्यांना. हे पहा आता छानपैकी भाजून झालेले आहेत सगळे सोल हे, आणि आता काढून घेऊ आपण एका भांड्यामध्ये. आता हे पहा छानपैकी झालेले आहेत हे, आता मी काढून घेते. आता हे ना थोडं थंड होऊ देईल, कारण मागच्या वेळेला तुम्ही पाहिलं होतं मिक्सरमध्ये गरम गरम टाकल्यावर काय झालं होतं ते. आता इकडे घेतली हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, तर हे पण भाजून घेते मी आता छान. आता हे सगळं वाटण आहे ना थोडं थंड होऊ देते आणि मिक्सरमधून काढेल.
आणि ठेचा पण करून घ्यायचा आहे मला थोडासा, त्याच्यासाठी म्हटलं मिरच्या भाजून घेते. आता ही कणिक आहे तेवढी मळून घेते इकडं, तोपर्यंत हे पण थंड होऊन जाईल.
स्टार्ट.
चला आता कणिक पण मळून झाली इकडं छान. आणि ठेचा करायचा आहे ना, त्याच्या मिरच्या पण भाजून झालेल्या आहेत. आणि आता हे जे सोल आहे ना हे मिक्सरमधून सगळं वाटून घेते मी. ठीक आहे, चल
मला एक लसूण काढून दे ना.
तुम्हाला इथं परतून देऊ का मग?
एक तर काढून दे, पाहू तर आवडला तर खाईल मी बस. हम्म.
बरणी जी आपण मागवली होती ना ती मस्त वाटते ना, मीठ ठेवलं आहे मी तिच्यामध्ये.
कोणतं मीठ आहे ते पण सांग.
ते ते काय ते
सेंद्रिय मीठ, रॉक सॉल्ट.
तर आता एकदम मस्त हे तुरीच्या दाण्यांचं सोल आपलं इकडं होतंय, तोपर्यंत मी पोळ्या करून घेते आता. चला आता भेटूया थोड्या वेळानंतर. पार्लरमध्ये पण फोन आलेले आहेत क्लायंटचे, तर बघू अजून कपडे राहिले आहेत, भांडे वगैरे सगळं राहिलेलं आहे. बोलते तुमच्याशी थोड्या वेळाने. चला.
मम्मी, इतकी मोठी फुगलेली पोळी डायरेक्ट.
हम्म. तुला पाणी टाकून देऊ का?
नाही, राहू दे आता.
शोनूजी.
चला आता झालेत सगळे भांडे धुवून आणि बाहेर आता कपडे भिजून ठेवले तेवढे पण धुवून घेते.
तर मम्मी इथं कपडे धुते. आम्ही आता अ, सायकलला सायकल घ्यायला चाललो मावदीची.
कोणतीही घेतली का बेटा?
हो
हो दे, मी समोर.
लॉक पण भेटले त्यासोबत आणि
आवडली ना तुला? केशव, तुला आवडली का सायकल? काय काय याच्यात टाकतो आम्ही. जा तिकडे अंकलकडे जा, पडली ती खाली. राकेश, हाय.
हाय, आपलं दुकान आहे ना ते.
हा आपला मित्र आहे राकेश आणि हे त्याचे मित्र आहेत. आदर्श सायकल मार्ट ना.
हा, डिंग डॉंग.
डिंग डॉंग
बाहेरून दाखवू का?
दाखवली. एकदम भारी भारी सायकल आहे.
ये ना तू समोर ये, सांगतो आता.
हो गाईज, आम्ही एकदम मोठं शोरूम खोललेलं सायकलचं.
श- आम्ही घ्यायला आलोय म्हणा.
आम्ही घ्यायला आलेलो सायकल. बघा किती मोठं सायकल आहे. आम्ही ही आणि आता जी बाहेर बघितली ना, हिच्यामध्ये आम्ही कन्फ्युज होऊन गेलो होतो, पण ती याची पण ती घेतली.
त्याचे कागद काढून गेला भाऊ सर. हं, तुला ही आवडली होती का? पण बघ बेटा, त्याला कॅरियर नाही ना आणि हाईट जास्त आहे म्हणून आपण नाही म्हटलो होती. हां, चला बाकीच्या पण सायकल दाखवून आपण.
किती भारी भारी सायकल आहे.
आमच्या के केशवला आणि माऊला ही सायकल आवडली होती एक. केशव बाजू सर, ही बघा, ही एक आवडली होती.
अशी बारीक टायर होती खूप आणि एवढा खांब आहे ना, बसताच येत नव्हतं.
हम्म
आणि अशी जात होती खूप, अशी पुढे होती ते
हिची हाईट जास्त समोर आहे ना म्हणून नाही म्हटले मग.
अशी समोर अशी चालायला लागत होती.
चला, माऊची सायकल रेडी होती, आपण ते दाखवू आता. चल केशव. हम्म नाही, फक्त हे सगळं करून.
केशव.
हमारे साइकिल यहाँ पे आ चुकी है और आप देख सकते हैं हमने कितनी छः हज़ार पाँच सौ की साइकिल ले चुकी है यहाँ पे। और हम गाना गाने वाले हैं।
हेलो.
की साइकिल सोने का चीज लगाने वाले हैं।
हाँ, निकालो बेटा.
यहाँ पे राकेश सिंगल बोल रहे हैं कि निकालो बेटा.
निकालो ये रास्ता से.
निकल कर चालीस सालों के फिर भी बोल रहा है निकालो. क्या बोले इनको?
बाकी
ना. बाकी बात ऐसी है कि अब जब मीठा क्या करना, कुछ मीठा हो जाए साइकिल लेने वाले से.
बिल्कुल, मंगाता हूँ, मंगाता हूँ, मंगाता
साइकिल देने वाला, लेने वाला. भगवान ने बोला देने वाला भी बड़ा, लेने वाला भी बड़ा, लेने वाला उससे बड़ा, खाने वाला.
खाने वाला उससे बड़ा.
इंजिनियर साहेब.
हो, इंजिनियर साहेब.
यांनी सायकल फिट केलेली आहे, mister Jitu Kalal. Thank you so much, thank you. Jitu दादा, नंबर द्या की.
तर मंडळी, आता ही जी सायकल घेतली आपण कृष्णाची, तर गावामधलं जुन जुनं विजय शॉपी जे आहे ना, तर त्या ठिकाणी त्याच्यासमोर आदर्श सायकल मार्ट म्हणून आहे, तर त्या ठिकाणावरून घेतलेली आहे आणि रिजनेबल रेटमध्ये मिळालेली आहे. तर तुम्हाला पण काही सायकल वगैरे असं घ्यायचं असेल, तुम्ही त्या दुकानाला नक्की भेट देऊ शकता आणि घेऊ शकता सायकल. छान आहे, क्वालिटी वगैरे सगळं मस्त आहे.
हाय माऊ दीदी, नवी सायकल घेतली मग.
मम्मीला द्यावं.
मम्मी इकडे ना.
मम्मा आली वाटतं. बापरे, आली सायकल. हो बापरे.
मी चालून आले ना काय?
चालून आली, मग पूजा करून घेऊन तुझी.
कर.
पहिले सवाशीन करावे.
ओय मम्मा, का ग?
तुझ्या मम्माला.
पाच सव्वासने काय सांगते? होय? पाच सव्वासने सांगते.
दे केशव, तू पण वा दस तिघ जण. असं असं माऊची सायकल. विजयी भाऊ, आयुष्यमान भाऊ, माऊला यश देव त्या सायकल.
मस्त.
जास्तीचा चुडा.
चुडाच खूप म्हणजे
एका हातात किती? एक डझन का दोन?
हा, एक डझन.
एकच डझन का?
बाकी मग आपल्या मोतींच्या वगैरे.
आणि मोतीच्या मध्ये एक दुसरी घ्यायची ना आजूबाजूला सहा मध्ये मोठे कडे आजूबाजूला जर वाटलं तर मग ते पण घेऊ शकतो.
सहा सहाचे आणि मध्ये कडे मोठे. हा हा हा.
छान. आणि ना चेंज करायचं काम पडत नाही, ते दोन्ही लूकवर होऊन जातं.
हो ना, नऊवारीला तेच.
आणि मस्त वाटतं चुडा फोटोंमध्ये वगैरे खूप छान वाटतं.
हो ना.
चला आता चहा ठेवलाय मी इकडं छान आणि आता लगेच आहे ना खिचडी करून घेते. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आज भरपूर माझी धावपळ झालेली, कारण पार्लरमध्ये भरपूर क्लायंट होते. तर तिथून आली, त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट केला. आता तो तुमच्यासोबत येईलच थोडासा अर्ध्या तासानंतर वगैरे, कारण आता चहा ठेवला आहे आणि लगेच पहा तुम्ही खिचडीची तयारी करते मी, कारण अजून पार्लरमध्ये क्लायंट येत आहेत. जी आपल्याकडे नवरी बुक झालेली आहे ना, तर तिचा आज ट्रायल मेकअप पण होता. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की तिला मेकअप खूप जास्त आवडला, कारण ती ना मुंबईची आहे आणि तिने ना तिकडं तिचा एंगेजमेंटचा मेकअप केला होता ना, तर ती म्हणे असं वाटत होतं की माझ्या चेहऱ्यावर काहीतरी एकदम असं थोपलेलं आहे बुवा वगैरे असं वाटत होतं, असं ती मला म्हटली. आणि आजचा जो मेकअप होता ना तिला खूप आवडला. तर तिने ज्वेलरी वगैरे पण बघितली, तर ते सगळं सिलेक्ट केलं, असं सगळं होतं आज तिचं. पण मग जे पहिलं फेशियल वगैरे असतं ना तिचं, तिच्या आईचं वगैरे ते आहे आणि ते आता येणार आहेत संध्याकाळी त्याच्यासाठी. मग त्याच्यामुळे म्हटलं स्वयंपाक करून ठेवते, म्हणजे कसं टेन्शन नाही राहणार. कसं फेशियल तीन जणांचं फेशियल क्लीनअप वगैरे होणार आहे, तर त्याच्यासाठी टाईम लागून जातो. तर आता इकडं चहा झाला की चहा देऊन देईल आणि खिचडी करून ठेवते. आणि असंही खिचडी आता करून बरेच दिवस झाले आणि खिचडी ना खूप म्हणजे असा आवडता मेनू आहे. चार पाच दिवस जर झाले तर सगळ्यांना खिचडीची आठवण यायला लागते की अरे खिचडी खाल्ली नाही खूप दिवस झाले असं आहे. म्हणजे साधारण आठवड्यातून दोन वेळा खिचडी आमची होत असते संध्याकाळच्या वेळेला. तर चला चहा पण झालेला आहे आणि चला मग भेटूया थोड्या वेळानंतर.
काय लावलं?
तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ आणि अर्धा व्हिडिओ तर तुमच्या दादांनीच म्हणजे व्लॉग आजचा घेतलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.